हॅलो, सर्वांना नमस्कार. माझं नाव गणेश सीताराम सातपुते, गाव कासारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. रक्षक ग्रुप आणि फ्लाय स्काय प्रोडक्शन यांच्या वतीनं तुम्हाला कृषीरत्न पुरस्कार हा जाहीर झाला, त्याबद्दल रक्षक ग्रुपचं, फ्लाय स्काय ग्रुपचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि किरण सरांचं पण मनापासून आभार मानतो. सर्व व्यासपीठ जे आहे ते सर्वांचा आभार मानतो. कृषीरत्न पुरस्कार हा जाहीर झाला. मला शेती क्षेत्रामध्ये पहिल्यापासून म्हणजे लहानपणापासून शेती क्षेत्रात जास्त आवड, परंतु शेती शेती म्हणलं की बऱ्याच लोकांना माहिती आहे की उत्पादन कमी आहे, त्यामुळे शेतीकडे जास्त लोक वळत नाही. पण गेली मी 2019 पासून जी केरॉन ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेड पुणे ही कंपनी आहे, या कंपनीच्या माध्यमातून ज्यावेळेस मी जॉईन झालो आणि या कंपनीच्या माध्यमात सगळे पाहिलं की शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम काय आहे, शेतकऱ्यांना का उत्पादन निघत नाही, त्याला अनुसरून मी माझ्या क्षेत्रामध्ये पहिले प्रोडक्ट वापरलं. ज्या ठिकाणी ऊस 40 टन निघत होता त्या ठिकाणी 100 टनापर्यंत ऊस गेला. हे मी सगळं पाहिल्यानंतर जे शेतकरी आहे आपल्या परिसरामध्ये किंवा महाराष्ट्राभर जे शेतकरी आहेत त्यांचा जो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मी काम चालू केलं आणि आजपर्यंत एक हजारों असे शेतकरी आहे की ते आपण त्यांना आदर्श शेतकरी म्हणून घडवले. या कंपनीच्या माध्यमातून मी माझे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत, त्यामध्ये संतोष तामाने सर कोल्हापूरवरून, बाबासाहेब निचळ, त्यानंतर कडाळवरून Sandip Karande sir, तासगाववरून अरविंद सुरेश सर, माझे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं मला शेती संदर्भात मोलाचं मार्गदर्शन असतं. या मार्गदर्शनाचा अनुसरून मी पुढे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो आणि आदर्श शेतकरी घडवण्याचं मी नियोजन करत असतो. पुन्हा मला तुम्ही आदर्श पुरस्कार, कृषीरत्न पुरस्कार जाहीर केला, याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
मनापासून धन्यवाद सर. पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
जीवन बनाए.
जीवन का ये सफर सुहाना, हम सब मिलकर गाएं ये गाना. हर चेहरे पर खुशियां लाए, उन्नति की राह दिखाए. किसान हो या नौकर, उसकी तरक्की यहीं पे. गाड़ी बंगला शानो शौकत मिली है यहीं पे.